थांब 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 थांब. नाही. ये.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील अल्पवयीन शाळकरी मुलीला दुचाकीवरती बसवून घेऊन जात तिचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणामधील आरोपीला स्थानिक नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. दरम्यान राहुरी पोलीस ठाण्यामध्ये देवळाली प्रवरामधील रमेश रामदास चव्हाण याच्या विरोधामध्ये अपहरण आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. देवळाली प्रवरा येथील शाळकरी मुलगी शाळा सुटल्यानंतर शाळेमधनं पायी घरी जात असताना एक अनोळखी इसम मोटरसायकलीवरनं आला आणि शाळकरी मुलीजवळ येऊन तो थांबला आणि त्यानं त्या मुलीला गाडीवरती बसण्याचा आग्रह केला. तेव्हा त्याला ती नाही म्हणाली. त्यावेळी त्यानं हात धरून तिला गाडीवरती बसवलं आणि तुला घरी सोडतो असं म्हणाला. त्यामुळे घाबरून ती त्याच्या गाडीवरती बसली. त्यानंतर तो गाडी चालवत असताना चालू मोटरसायकलीवरती शाळकरी मुलीचा त्यानं विनयभंग केला. यावेळी शाळकरी मुलीनं मोठ्यानं आरडाओरडा केला आणि चालू मोटरसायकलीवरनं खाली उडी मारत रडत घरी पोहोचली. दरम्यान घटनास्थळी CCTV footage तपासलं असता तो रमेश रामदास चव्हाण असल्याचं निष्पन्न झालंय. त्याला राहुरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पीडित शाळकरी मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरनं आरोपी रमेश रामदास चव्हाण याच्या विरोधामध्ये अपहरण आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.